मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 YEOLA NEWS आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 YEOLA NEWSवर पाहत आहोत. पुणे बँगलोर महामार्गावरील येवला तालुक्यातील अंकाई शिवारात दोन कंटेनरचा समोरासमोर भीषण अपघात होऊन या अपघातातील दोन्ही कंटेनर चालक गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती येत असून पुणे बँगलोर महामार्ग काही काळ वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील अंकाई शिवारात पुणे बँगलोर महामार्गावरील दोन कंटेनरचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही कंटेनर चालक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आलं आहे. अपघातानंतर दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ विस्कळीत झाल्याचे चित्र निर्माण झालं होतं. दरम्यान येवला तालुका पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे. SK9 YEOLA NEWSसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल आय सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.